नमस्कार मंडळी, मी राजश्री काटकर आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करते. तर कडक उन्हाळा सुरू झाला आहे आणि या कडाक्याच्या उन्हाळ्यामध्ये थंडगार mattha प्यावासा वाटतो आणि त्यासाठीच आजचा हा व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. समारंभामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये mattha कसा बनवला जातो त्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर या ठिकाणी बघू शकता तुम्ही घट्ट असं चक्का दही घेतलेलं आहे, जवळपास चाळीस लिटर आहे आणि या चाळीस लिटर पासून आपण पाचशे लिटरचा mattha बनवणार आहोत. दही घेतल्यावर एका बीटरच्या सहाय्याने दह्यामधले सर्व गोळे काढून टाकायचे आहेत आणि थोडं थोडं त्यामध्ये थंड पाणी टाकण्यात येत आहे. तर बघू शकता छान असे दह्यामधले सर्व गोळे कमी होत आहेत आणि त्यामध्ये बिसलरीचं पाणी टाकण्यात येत आहे. त्या साईडला बघू शकता mattha बनून तयार होता आणि तो वाटण्यात येत आहे. तर या मठ्ठ्यामध्ये आपल्याला पूर्ण पातेलं भरून पाणी टाकायचं आहे. तर बघू शकता पातेलं पूर्ण भरलेलं आहे आणि मठ्ठ्यासाठी काय काय साहित्य लागतं, त्यामध्ये काय काय टाकण्यात येत आहे ते आपण पाहूयात. तर बघू शकता जवळपास एक किलो साखर आहे त्यात टाकली आहे. पातेल्यामधलं mattha थोडं जास्त झालं आहे म्हणून बाजूच्या पातेल्यामध्ये टाकण्यात येत आहे. आणि त्यानंतर यामध्ये जवळपास एक किलो हिरव्या मिरचीची पेस्ट टाकण्यात आली. आणि त्यानंतर यामध्ये जवळपास एक किलो अद्रक आणि लसणाची पेस्ट जात आहे. त्यानंतर पाचशे ग्राम पुदिनाची पेस्ट करून त्यामध्ये टाकण्यात येत आहे. या ठिकाणी बघू शकता बीटरचा वापर हा कंटिन्यू चालूच आहे, कारण हे सर्व इन्ग्रेडियंट्स आहेत जे आपल्याला व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. आणि त्यानंतर यामध्ये जवळपास एक ते दीड किलो जलजीरा पावडर जात आहे. त्यानंतर तीन किलो कोथिंबीर, जलजीरा पावडर, हे सर्व आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, त्यामुळेच मठ्ठ्याला छान अशी चव येईल.
हे सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आपल्या पेजवरती याआधी पण पाचशे लिटर आणि सहाशे लिटरचा mattha कसा बनवला जातो त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. जर तुम्हाला पाहायचा असेल तर चॅनलवरती जाऊन पाहू शकता. तर बघू शकता छान असं मिक्स होत आहे. तर आपला mattha हा जवळपास तयार आहे. त्यामध्ये आपण आता बर्फ टाकणार आहोत आणि चवीसाठी मीठ किंवा काळं मीठ टाकायचं आहे. हा mattha कसा बनवला जातो ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेला आहे. जर तुमच्या घरी कोणताही कार्यक्रम असेल तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही घरी ट्राय करू शकता. mattha एकदम खूप सोप्या पद्धतीने बनवलेला आहे. बर्फ टाकून झालाय, त्याला आपण थोडा वेळ झाकून ठेवणार आहोत. मठ्ठ्यामध्ये सर्व काही टाकून झालेलं आहे आणि त्यामध्ये आपण जवळपास चार किलो खारी बुंदी टाकलेली आहे, त्यामुळे या मठ्ठ्याला खूप छान अशी टेस्ट येईल. तर बघू शकता या ठिकाणी थंडगार mattha हा तयार झालाय. यामध्ये काय काय टाकण्यात आलेलं आहे हे सर्व आपण पाहिलंय. हा mattha तुम्ही घरी ट्राय करू शकता किंवा मोठ्या समारंभामध्ये, अ, बनवून करू शकता. आणि ट्राय केल्यावर तो mattha कसा झालाय ते आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओला. धन्यवाद.